जानेवारी रोजी भव्यदिव्य अशा राम मंदिरात रामलल्ला विराजमान होत आहेत. स्वप्नपूर्तीच्या या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर 35 वर्षापूर्वीचा खासदारांमधील कारसेवक स्वस्थ कसा बसू शकतो? श्रीरामाप्रती असलेल्या अपार श्रद्धेतून पुन्हा एकदा खासदार सुनील मेंढे यांनी अनोख्या पद्धतीने प्रभूंची सेवा करण्याचा निर्णय घेत संपूर्ण लोकसभा मतदारसंघात श्रीराम रथयात्रा काढण्याचा निर्धार जाहीर केला. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये ही श्रीराम रथयात्रा भ्रमण करणार असून या यात्रेतून खासदार सुनील मेंढे गावागावात जाऊन नागरिकांना 22 जानेवारी रोजी प्रभूंच्या स्वागतासाठी आणि दिवाळी साजरी करण्यासाठी घराबाहेर पडा असे आवाहन करणार आहेत. आकर्षक अशा सजविलेल्या रथात विलोभनीय अशी रामाची मूर्ती, मंद स्वरात सुरू असलेल्या रामधूनमुळे निर्माण झालेले राममय वातावरण, अशा प्रसन्न वातावरणात निघालेल्या या श्रीराम रथयात्रेची गावागावात होणारे स्वागत आणि मिळणारा उदंड प्रतिसाद लोकांच्या मनातील रामभक्ती व्यक्त करणार आहे. विशेष करून मातृशक्तीकडून ज्या पद्धतीने श्रीराम रथयात्रेचे स्वागत केले जात आहे तो प्रतिसाद पाहता खऱ्या अर्थाने हा स्वप्नपूर्तीचा सोहळा आहे असेच वाटून जाते, असे मत खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केले आहे.
आपल्याला कल्पना असेल, 22 जानेवारीला प्रभू रामचंद्राचा जिथे जन्म झाला त्या अयोध्याच्या त्याच मंदिरामध्ये परत एकदा प्रभू रामचंद्र यांची पुनर्प्रतिष्ठापना होत आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि समस्त आमच्या साधू संन्याशांनी आणि आमच्या सगळ्या गुरुजनांनी असं आव्हान केलं आहे समस्त जनतेला की आपण तो दिवस घरोघरी दिवाळीसारखा आणि 11 ते 12च्या दरम्यान आपण TV समोर संपूर्ण तो सोहळा बघावा आणि सगळ्या लोकांना दाखवावा. ते आव्हान करायला त्याच्या अक्षदा घेऊन मी या प्रत्येक गावात जातो आहे माझ्या क्षेत्रामध्ये आणि त्या माध्यमातून लोकांना सांगतो आहे की 22 तारखेला आपण मोठ्या प्रमाणात आपली दिवाळी साजरी करावी, घरोघरी पणत्या लावाव्यात, दिवे लावावेत, रोषणाई करावी आणि दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आपल्या गावातील एखाद्या छोट्याशा मोठ्याशा मंदिरामध्ये एकत्र येऊन भजन कीर्तन करत आपण तो प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहावं असं आव्हान करायला मी या माध्यमातून निघालेलो आहे. आपल्याला सुद्धा आव्हान करतो की आपण आपल्या माध्यमातून सगळ्या याचं प्रसिद्धी द्यावी आणि मोठ्या संख्येने लोकांना सहभागी होण्याकरता प्रोत्साहित करावं. धन्यवाद. जय श्रीराम.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.